मॅडम, मैत्री ही मैत्री असते. ती ऑनलाईन असली काय आणि ऑफलाईन असली काय. मग माझा हा प्रश्न होता की बऱ्याच पालकांना ऑनलाईन मैत्रीला विरोध असतो. का बरं असं?
खूप चांगला प्रश्न आहे ऐश्वर्या. पण काय होतं तुला सांगते, ऑनलाईन मैत्रीमध्ये आणि ऑफलाईनमध्ये खूप फरक आहे. दोन्ही मैत्री सेम आहे असं मुळीच नाही आहे.
कसा?
काय होतं, ऑफलाईन मैत्रीमध्ये आपण समोर त्या व्यक्तीला पाहू शकतो, जज करू शकतो, क्रॉस चेक करू शकतो.
हो.
त्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड किंवा शिक्षण किंवा जे आपल्याला ती व्यक्ती सांगते तसंच ते आहे का हे आपल्याला खात्री करू शकतो. पण ऑनलाईन मैत्रीमध्ये जो डी पी ती व्यक्ती लावते आहे, ॲक्च्युअली असं पाहण्यात आलं आहे, कधी कधी डी पी वेगळा आणि व्यक्ती वेगळी असं देखील असू शकतं. आणि आपल्या आणि त्यांच्या आवडीनिवडी कधी कधी मॅच झाल्यासारख्या वाटतात. मग आपल्याला त्यांच्यावरचा विश्वास वाढायला लागतो. कदाचित त्यामध्ये जेंडर आयडेंटिटी पण लपवली जाते. म्हणजे समजा आता तू मुलगी आहेस, तर समोरची व्यक्ती पण मुलगी आहे आणि ती आपल्याला लाईक करते, आपल्याचे विचार तिचे माझे खूप जुळत आहेत, आपल्याला छान वाटायला लागतं, शेअरिंग करतो. मग त्यामुळं आपल्याला वाटतं की ती मुलगीच आहे.
हो.
पण कधी कधी त्या मुलीच्या डी पी आड असणारा तो वेगळा मुलगा, पुरुष असा देखील असू शकतो. मैत्री वाईट नाही, पण जर अशी लपवलेली मैत्री असेल किंवा चुकीचं म्हणजे सामने दाखवते वेगळं पण आतून वेगळं, तर आपण मात्र मोकळ्या मनाने शेअरिंग करतो, चॅटिंग करतो, काही फोटो शेअर करू शकतो.
हो.
आणि मग ते फोटो तुम्ही जरी पालकांना दाखवायचे नाही म्हणून तुमच्या मोबाईलमधून डिलीट केले तरी समोरची व्यक्ती करेलच असं नाही ना.
हां.
तर ती व्यक्ती तुमच्या फोटोचा मिसयूज करू शकते, तुमच्या चॅटिंगचे स्क्रीनशॉट्स काढून तुम्हाला ब्लॅकमेल करू शकते. कदाचित या मैत्रीमध्ये पुढे काही वाद झाले, काही भांडण झालं किंवा तुमच्या लक्षात आलं काय आहे खोटं, काय आहे खरं, तेव्हा तुम्ही ना वडिलांना काही सांगू शकत घरी, ना कोणाच्या मैत्रिणींशी चर्चा करू शकता. अशा वेळेला कदाचित पोलीस केससुद्धा होऊ शकते. ती व्यक्ती जी आपल्याला समोरून खरी वाटते ती जेव्हा खोटी आहे असं कळतं तेव्हा मनावर भीतीचा प्रचंड मोठा डोंगर उभा राहतो आणि काय करावे सुचत नाही.
हो. हो.
चांगल्या ठिकाणी शिक्षण चालू असतं, नोकरी चालू असते. अशा वेळेला आपण तिथे आहो तिथे राहतच नाही. मनाने सतत एक स्ट्रेस घेतो आणि असा धोका झाला आहे आपल्या बाबतीत, हा आपल्या पुढच्या मानसिकतेवर खूप मोठा वाईट परिणाम होऊ शकतो.
हो.
त्यामुळं तुला कसं वाटतं की इतकं ऐकल्यानंतर कोणती मैत्री जास्त योग्य आहे?
तुमचं म्हणणं पटतं मॅडम मला. म्हणजे आपण ऑफलाईन मैत्री केली की समोरच्याचे चांगले वाईट गुण कळतात, त्याच्या सवयी कळतात, त्याचं वा म्हणजे त्याचे भविष्यामधले गोल्स आपल्याला कळतात. त्यामुळे आपण एक ठरवू शकतो की हा हा माझा चांगला मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. तसं ऑनलाईनमध्ये नाही होत. तुमचं म्हणणं पटतं आहे मॅडम मला.
करेक्ट. तर आज महिला दिनाच्या निमित्ताने मला सगळ्या तरुण पिढीला हे सांगायचं आहे की जोपर्यंत आपल्याला त्या व्यक्तीची खरी ओळख कळत नाही तोपर्यंत ओळखच काय, मैत्री तर खूप दूर, आणि त्यापुढे काय होत जातं, कदाचित मैत्रीमधून आकर्षण निर्माण होऊ शकतं, प्रेम निर्माण होऊ शकतं आणि ज्याची सुरुवातच खोटी त्याचा पुढचा शेवट देखील खोटाच असू शकतो.
हो.
त्यामुळं मग एक सायकॉलॉजिस्ट म्हणून आज सांगू इच्छिते की मैत्री करत असताना शक्यतो आपल्या ग्रुपमधील, आपल्या शाळेमधील, कॉलेजमधील, आपल्या नात्यांमधील अशा व्यक्ती असतील तर त्या आपल्याला सेफ असू शकतात. कदाचित आपण त्यांना देखील सेफ नाही आहे असं म्हणू शकतो, पण ऑफलाईन मैत्री ही थोडी तरी ऑनलाईनपेक्षा चांगली असते आणि आपण ती करू शकतो.
घातक. हो.
समजलं आता?
धन्यवाद.
धन्यवाद.